CCN Marathi, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
आमदार श्वेताताई महाले यांना जीवे मारण्याच्या धमकीनं कार्यकर्ते संतप्त. एकत्रितपणे दिली चिखली पोलीस स्टेशनला तक्रार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विकास कन्या म्हणून ओळखल्या जात असलेल्या चिखली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार श्वेताताई महाले यांना पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्यानंतर संपूर्ण मतदारसंघात संतप्त प्रतिक्रिया उमटत असून या प्रकरणी पोलिसांनी ताबडतोब कारवाई करावी अशी मागणी कार्यकर्ते करत आहेत. चिखली मतदारसंघात विकासाचे नवं पर्व आणणाऱ्या, सर्वांशी आपुलकीचे नाते जोडून जात, धर्म, पक्ष असा कोणताही भेदभाव न बाळगता प्रत्येक समाज घटकाला विकासाची समान संधी देणाऱ्या लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार श्वेताताई महाले पाटील यांना काही समाजकंटकांकडून जीवे मारण्याची धमकी देणारं पत्र प्राप्त झाल्याचं समजल्यानंतर कार्यकर्त्यांनी श्वेताताई महाले यांच्या घरी धाव घेतली. त्यानंतर असे भ्याड कृत्य करणाऱ्या समाजकंटकावर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी पोलीस स्टेशनला रितसर तक्रार दाखल करण्यात आली आहे. आरोपीचा लवकरात लवकर शोध घेऊन कठोर कारवाई करणार असल्याचं ठाणेदार संग्राम पाटील यांनी सांगितलंय. या खळबळजनक प्रकाराबद्दल ठाणेदार संग्राम पाटील यांच्याशी CCN न्यूजनं संपर्क साधल्यानंतर त्यांनी सांगितले की प्रशासनानं देखील हे प्रकरण गांभीर्यानं घेतलं असून आरोपींचा लवकरात लवकर शोध घेऊन कठोर कारवाई करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
श्वेताताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा
काल दिनांक 19/2ला दुपारी 1 वाजता चिखलीच्या लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार श्वेताताई महाले पाटील यांना एक निनावी पत्र त्या ठिकाणी आलं आणि त्या पत्रामध्ये अतिशय चुकीची आणि निर्घृण अशी भाषा की आम्ही तुमचा खून करू, आम्ही तुमचे तुकडे तुकडे करू, तुमच्या कुटुंबाला उद्ध्वस्त करू, अशा प्रकारची भाषा त्या पत्रामध्ये उल्लेख केलेली आहे. मी या निवेदनाद्वारे नम्र निवेदन करतो की शासनाने आमच्या पत्राची दखल घेऊन त्या ठिकाणी जो ताईला निनावी पत्र पाठवणारा आहे त्याचा त्वरित शोध घ्यावा त्याला त्वरित अटक करण्यात यावी. या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. त्यांनी जी भाषा पत्रामध्ये वापरलेली आहे ती अतिशय चुकीची आहे की नरडीचा घोट घेऊ, तुकडे तुकडे करू आणि संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करू. या लोकशाही राज्यामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या या राज्यामध्ये अशी भाषा वापरणारा तो कुठल्याही समाजाचा असो, तो हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, ईसाई असो, त्याला त्या ठिकाणी सजा झालीच पाहिजे. मी व्यक्तिगतरित्या आणि भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष या नात्यानं या घटनेचा जाहीर निषेध करतो. संबंधिताला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, त्याला त्वरित अटक झाली पाहिजे.
काल दुपारी 1 ते 2च्या दरम्यान आपल्या चिखली विधानसभा मतदारसंघाच्या कर्तव्यदक्ष लोकप्रिय आमदार सौभाग्यवती श्वेताताई महाले पाटील यांच्या नावाने जीवे मारण्याचं असं धमकी पत्र प्राप्त झालं.
हे पत्र ज्यावेळेस प्राप्त झालं त्यावेळेस समस्त चिखली मतदारसंघात एक चर्चा झाली असून हे पत्र ज्यांनी कोणी लिहिलं त्याच्यावर या प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे किंवा याच्यापेक्षाही मोठी शिक्षा जी असेल ती शिक्षा झाली पाहिजे, असं OBC सेलच्या वतीनं जिल्हाध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी मी माझं मत व्यक्त करतो.
अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्ह अशी ही घटना चिखली शहरात घडली आहे. स्वातंत्र्याच्या नंतर या शहरात अनेक राजकीय प्रसंग आले, अनेक घडामोडी झाल्या, परंतु असा प्रकार कधीच आपल्या तालुक्यामध्ये घडला नाही. जातीय तेढ निर्माण करून कुठेतरी हा एक मोठा षडयंत्र आहे. एक सामाजिक दृष्टिकोन जर पाहिला तर श्वेताताईच्या माध्यमातून सर्वाधिक कामं हे मुस्लिम समाजासाठी आतापर्यंत झालेली आहे. हॉस्पिटल असो, आरोग्य योजना असो, घरकुल असो, रोड असो, रस्ते असो, इतकं देऊनसुद्धा जर अशा जातीय तेढ निर्माण करून असा जर प्रकार या ठिकाणी घडत असेल तर निश्चितपणे आम्ही त्याला जशाच्या तसे उत्तर आम्ही देण्यास समर्थ आहोत. समाजातील काही असंतुष्ट घटक आहे जे हा प्रकार घडत आहे आणि त्यांच्यामुळं हा सर्व समाजाला दोषी पकडण्याचं काम या ठिकाणी होत आहे. उद्या चालून समाजातील एखादा व्यक्ती जर ताईच्या समोर आला तर ताई त्यांच्याकडे कोणत्या नजरेनं पाहतील? भीतीच्या नजरेनं पाहतील. ही भीती पसरवण्याचं काम या ठिकाणी करू नये. श्वेताताईंना जे धमकीवजा पत्र आलेले आहे या पत्राची जर चौकशी या आठवड्यात नाही झाली तर या गोष्टीला प्रशासन जबाबदार राहील. चिखली शहराची पूर्ण बाजारपेठ बंद राहील, याची दखल घ्यावी आणि या गोष्टीचा मी निषेध करतो.
आपल्या चिखली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार माननीय श्वेताताई महाले यांना जे निनावी पत्र प्राप्त झाले आहे त्या पत्राची माहिती मिळताच तात्काळ आमचे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय पानसरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय महामुनी साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय सुधीर पाटील साहेब यांना सदरची गोष्ट सांगितल्यानंतर तात्काळ सदर घटनेची दखल घेऊन जे कुणी या कृत्यामागे आहेत, ज्यांनी कुणी हे निनावी पत्र पोस्ट केले आहे त्याचा तात्काळ शोध घेण्यासाठी आमच्या क्राईम विभागाच्या तसेच पोलीस स्टेशन चिखलीच्या 4 टीम रवाना करण्यात आलेल्या आहेत. त्याप्रमाणे आरोपीचा शोध घेण्याची मोहीम ही चालू आहे. लवकरात लवकर हा जो कुणी माथेफिरू आरोपी असेल त्याला तात्काळ अटक करून त्याच्या विरोधामध्ये जी योग्य ती कायदेशीर कारवाई माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येईल.
तसेच सदर घटनेचा पोलीस प्रशासनाला सुद्धा, आम्हाला सुद्धा या घटनेची आम्ही गंभीर दखल घेऊन असा प्रकार भविष्यात सुद्धा आणखी कोणाकडून होणार नाही अशा पद्धतीचं कठोरात कठोर कारवाई संबंधित आरोपीवर करण्यात येईल. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की ज्या पद्धतीनं आपण शांततेत निवेदन दिले त्याच पद्धतीनं शांतता आपण अबाधित ठेवून पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवावा, एवढी मी कळकळीची विनंती आपणा सगळ्यांना करतो. चिखली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार आदरणीय श्वेताताई महाले पाटील मॅडम यांना काल एक निनावी पत्र प्राप्त झाले. त्यामध्ये त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली. सदरची घटना संपूर्ण चिखली विधानसभा मतदारसंघात समजताच चिखली विधानसभा मतदारसंघातील अनेक मतदार हे निवेदन देण्यासाठी चिखली पोलीस स्टेशन या ठिकाणी आले. त्यांनी आता आज 3 वाजता चिखली पोलीस स्टेशनला संबंधित अज्ञात इसमावर गुन्हा दाखल करण्याबाबतचे निवेदन दिले. त्यांच्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन सदरच्या घटनेबाबत माननीय वरिष्ठ अधिकारी यांना माहिती देऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन सदर बाबतीत अज्ञात आरोपी विरोधात तात्काळ गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू करण्यात आलेली आहे. सदरचं निनावी पत्र ज्या पोस्टातून टाकण्यात आलं त्या पोस्ट ऑफिस व संबंधित परिसराची पाहणी करून जो कोणी असा कोणी आरोपी आहे त्याचा तात्काळ शोध घेण्यात येऊन संबंधितावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही चिखली पोलिसांनी टीम रवाना केलेल्या आहेत. आरोपीवर लवकरात लवकर त्याला अटक करून त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.